नमस्कार यूट्यूब कर, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं आपल्या तृप्तीस सूपशास्त्रामध्ये. पाटवडी रस्सा म्हणजेच थापीवडीरस्सा आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पारंपरिक असा खास पदार्थ आहे. हा पदार्थ पितरांच्या श्राद्धाला नैवेद्यासाठी बनवला जातो पितृपक्षामध्ये. तर यूट्यूब कर, हा श्राद्धाचा नैवेद्य अगदी सात्विक पद्धतीने कांदा लसूण विरहित मी कशा पद्धतीने बनवते सर्व टिप्स फॉलो करून हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आज मंगळवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पितरांच्या श्राद्धाच्या नैवेद्यासाठी बनवली जाणारी अगदी सात्विक पद्धतीची कांदा लसूण विरहित ची थापीवडीरस्सा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. पाटवडीरस्सा बनवताना मी काय करते, प्रथमतः गॅसवरती पातेलं ठेवते, गॅस सुरू करते, गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करते. नंतर चार टेबलस्पून तेल ह्याच्यामध्ये घालते, फोडणीला जिरं घालते आणि अद्रक मिरची आणि धने जिरे बडीशेपची जी पेस्ट आहे ती याच्यामध्ये फोडणीला घालून एक अर्धा सेकंद परतून घेते. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून पाण्याला चांगली उकळी येऊन देते. पाण्याला उकळी आली की यामध्ये एक पळीभर बेसन घेते एका पातेल्यामध्ये, त्यामध्ये वन फोर्थ कप पाणी घालून छान अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घेते आणि पाण्याला उकळी आलेल्या पाण्यामध्ये हे बॅटर आहे ना बेसनाचं ते घालते आणि चांगलं असं चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेते. जेणेकरून काय होतं की ह्या जे पाटवडीच्या जे बॅटर आहे, जे मिश्रण आहे त्यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाहीत. पहा अशा पद्धतीने ही पाटवडीचं मिश्रण बनवले तर. तर पहा आता ह्या पातेल्यामध्ये म्हणजे बेसनाचं जे बॅटर बनवले त्या पातेल्यामध्ये थोडंसं अजून पाणी घेणार आणि ह्याच्यामध्ये घालते, म्हणजे जेणेकरून ते पातेल्याला लागलेलं जे बॅटर आहे ते वाया जाऊ नये. आता यामध्ये थोडंसं पाणी घातल्याच्या नंतर एक तीन ते चार सेकंदभर चांगलं असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घेते. नंतर यामध्ये चवीसाठी मीठ घालते. चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा एक सेकंदभर चांगलं असं हे बॅटर पाटवडीचं एकजीव करून घेते, हलवून घेते. नंतर गॅसची फ्लेम ही एकदम मीडियम करते आणि त्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं शिजून देते. पाच मिनटं नंतर गॅस बंद करते. पाच मिनटं बंद गॅसवरती दम येऊन देते आणि नंतर एका प्लेटमध्ये तेला ज्या प्लेटला तेलाने जे ग्रीस केलेलं आहे त्या प्लेटमध्ये हे संपूर्ण पाटवडीचं मिश्रण घालून चांगलं असं स्पॅच्युलाच्या साहाय्याने थापून घेते. जर तुमच्याकडे स्पॅच्युल स्पॅच्युला असेल तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने थापून घ्या, नाहीतर मग ग्लासाच्या साहाय्याने किंवा फुलपात्राच्या साहाय्याने किंवा तांब्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे थापू शकता. तर पहा अशा पद्धतीने हे सर्व जे पाटवडीचं जे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये थापून घेते. ह्याच्यावरती खसखस, सुकं खोबरं आणि कोथिंबीर चांगली अशी पेरून घेते आणि मस्त असं हे सेट होण्यासाठी जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं साईडलाच ठेवून देते. आता आहे ना हे जे आपण जे पाटवडी जी बनवलेली आहे ही साईडला ठेवल्याच्या नंतर ज्या पातेल्यामध्ये आपण ही पाटवडी बनवली त्याच पातेल्यामध्ये पाटवडीचा रस्सासुद्धा आपल्याला बनवायचा आहे. पहा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल यूट्यूबकर तर अशाच नाविन्यपूर्ण आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थांसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. पाटवडी बनवण्यासाठी प्रत्येकाची ही वेगवेगळी पद्धत असते पहा. आणि पितृ पंधरवड्यामध्ये जे श्राद्धाच्या नैवेद्यासाठी जी पाटवडी बनवली जाते त्या पाटवडीमध्ये कधीही कांदा लसूण घालत नाही, कारण ते श्राद्धासाठी आपण नैवेद्यासाठी बनवत असतो, त्यासाठी कांदा लसूण विरहितच ही पाटवडी बनवली जाते आणि ह्याचा रस्सासुद्धा बनवला जातो. तर पहा अशा पद्धतीने आपली ही पाटवडी तयार झालेली आहे. आता ह्याच पातेल्यामध्ये म्हणजे ज्या पात
कट करून घ्यायची आहे. इथे मी ज्या आपण भांड्यामध्ये ज्या पातेल्यामध्ये आपण थापीवडी बनवली होती त्याच पातेल्यामध्ये आपण आता छान असं रस्सा बनवत आहोत. ओके,
तर पहा इथे पातेलं तापलेलं आहे. या पातेल्यामध्ये तेल घालायचं आहे दोन ते तीन टेबलस्पून.
तर ह्याच्यामध्ये आहे. तर चला ह्याच्यामध्ये आपण जिरं घातलं,
नंतर ह्याच्यामध्ये फोडणीला जिरं घालायचं आहे.
कढीपत्ता आता हा वाळलेला आहे माझ्याकडे, तो घातला. ताजा मिळाला तर ताजा घाला. हा मसाला आहे, हा मसाला सुद्धा मी त्या दिवशी तुम्हाला लाईव्ह दाखवलेला आहे कसा बनवायचा ते.
कांदा लसूण विरहितच हा मसाला बनवलेला आहे.
तुम्हाला म्हटलं ना मला काही पातळ रेसिपीज वगैरे बनवायच्या आहेत, कांदा लसूण विरहित,
तर पहा हे जे वाटप आहे हे वाटप या तेलामध्ये एक दोन सेकंद चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन सेकंद हे वाटप चांगलं या तेलामध्ये परतल्याच्या नंतर यामध्ये एक चार ते पाच टेबलस्पून पाणी घालायचं, जेणेकरून हे वाटप तेलामध्ये करपू नये.
पाणी घालायचं म्हणजे जेणेकरून कसं आहे तो मसाला आहे ना तो करपणार नाही. लाल मिरची पावडर,
आता याच्यामध्ये काही मसाले घालायचे. तर मसाले
किचन किंग मसाला, गरम मसाला, हळद, गोडा गरम काळा मसाला.
हे सर्व मसाले घातल्याच्या नंतर पुन्हा अर्धा सेकंद चांगले असे परतून घ्यायचे हे तेलामध्ये.
कारण पहा थापी वडीमधील जो रस्सा असतो ना,
पाटवडी रस्स्याचं संपूर्ण जे योग्य प्रमाणबद्ध साहित्य आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे.
आणि
अशा पद्धतीने आपण ही मसाला पेस्ट चांगली अशी परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एक अर्धा सेकंद परतून घ्यायचं आहे. पहा ज्या कढईमध्ये ज्या भांड्यामध्ये आपण ही पाटवडी बनवतो त्याच भांड्यामध्ये जर ह्या पाटवडीचा रस्सा बनवला ना तो अगदी टेस्टी होतो. पहा तर पहा आपण ह्याच्यामध्ये अजून अर्धा ग्लासभर पाणी घातलेलं आहे. अजून ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. टोटल किती ग्लास पाणी घातलं हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
जसजसं आता हे उकळेल ना तस तसं
तर पहा पाणी घालून पुन्हा <clears throat> हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं.
कोथिंबीर घालायची.
आता ह्याच्यामध्ये हिरवीगार चांगली धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता ही पाटवडी रस्सा आहे ना हा उकळून द्यायचा आहे.
मीठ किती घालायचं?
आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ किती घालायचं तर एक चतुर्थांश टेबलस्पून मीठ घालायचं आहे.
One baby tablespoon, one fourth, कारण आपण थोडंसंच केलेला आहे हा रस्सा, त्याच्यामुळे वन फोर्थच घातलेला आहे.
म्हणजे बेबी टेबलस्पून असतो ना तो बेबी टेबलस्पून ह्याच्यामध्ये एक चतुर्थांश मीठ घालायचं आहे, कारण वाटपामध्ये मीठ आहे त्याच्यामुळे एक चतुर्थांश टेबलस्पून टी एस पी आपण ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे.
म्हणजे ह्या रश्श्याच्या आता ते उकळत आहे.
आता ह्या मिश्रणाला छान अशी उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत उकळी येते ह्या पाटवडी रस्स्याला तोपर्यंत ही जी पाटवडी आहे सेट झालेली ही आता आपण अशा पद्धतीने कट करून घेऊयात. अशा पद्धतीने मी पाटवडी आणि पाटवडी रस्सा श्राद्धाच्या नैवेद्यासाठी बनवत असते. पहा, आज खरं सांगू का माझ्याकडे श्राद्ध नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी कांदा लसूण विरहित हे पाटवडी रस्सा कशा पद्धतीने बनवते मी हे तुमच्यासाठी खास मी आज शेअर केलेलं आहे. म्हणजे तर पहा, मस्त अशी ही आपली पाटवडी तयार झालेली आहे. पाटवडी बनवायचे ना वेगवेगळ्या पद्धतीने पाटवडी बनवली जाते. पहा, आपल्या महाराष्ट्रात आहे ना खूप वेगवेगळ्या पद्धतीने पाटवडी बनवली जाते. तर तुमच्याकडे कशी ही पाटवडी बनवली जाते आणि ह्या पाटवडीचा रस्सा बनवला जातो मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर पहा, अशा पद्धतीने आपली ही पाटवडीसुद्धा तयार झालेली आहे आणि रस्सासुद्धा त्याचा तयार झालेला आहे. तर यूट्यूबकर, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील कांदा लसूण विरहित अशी श्राद्धाच्या नैवेद्यासाठी बनवली जाणारी ही पाटवडी रस्साची रेसिपी आवडली का तुम्हा सर्वांना? आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण ही पाटवडी रस्सा बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज मी माझ्या पद्धतीने ही पाटवडी रस्सा जी बनवून दाखवली आहे तुम्हाला आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील श्राद्धासाठी बनवला जाणारा हा पदार्थ कसा वाटला तुम्हाला. तर यूट्यूबकर, तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ शिकायचे असतील योग्य प्रमाणबद्ध असे तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण आपल्या भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.